भंडारा गोंदिया लोकसभेसाठी आज मतदान होत असून भाजप उमेदवार सुनील मेंढे यांनी सहपत्नी मतदान केला. भाजपने सुनील मेंढे यांना दुसऱ्यांदा तिकीट दिल्याने गेल्या 5 वर्षात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात जी विकास कामं केली आहे, त्यामुळे लोक मला पुन्हा निवडून देतील असा विश्वास सुनील मेंढे यांनी व्यक्त केला आहे. तर उन्हाचे दिवस असल्यामुळे लोकांनी सकाळी लवकर घरातून निघून मतदानाचा हक्क पूर्ण करण्याचे आवाहन सुनील मेंढे यांनी केले. तर मी केलेल्या 5 वर्षाचे काम आणि नरेंद्र मोदी यांनी केलेल्या 10 वर्षाची कामाची पावती आम्हाला मतदार राजा नक्कीच निवडून देईल. हे निवडणूक आम्ही जिंकू असा विश्वास देखील यावेळी माध्यमांशी बोलताना मेंढे यांनी व्यक्त केला आहे.
निश्चितपणे देशहिताकरिता आज मीच नाही, मी तर मतदान केलंच आहे. माझ्या सर्व भंडारा गोंदिया मतदारसंघातील लोकांना मी आवाहन करेल, आज आपण सर्वांनी उन्हाचा तडाखा लक्षात घेता शक्य तितक्या लवकर देशहिताकरिता मतदान करावं, मोठ्या प्रमाणात मतदान करावं. ही आपली लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. त्या उत्सवात सर्वांनी, अबालवृद्ध, ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या सर्वांनी मतदान, मोठ्या प्रमाणात मतदान करावं आणि ह्या लोकशाहीचा महोत्सव जो आपल्या जगातील एक मोठा लोकशाही देश आपला आहे, याकरता सर्वांनी देशहिताकरिता मतदान करावं असं आव्हान आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना करतो आहे.
तुमचे विरोधक सांगतात की हे ऐतिहासिक त्यांचा विजय असेल, तुम्ही काय सांगाल?
नाही, विरोधक काय सांगतात हा महत्त्वाचा विषय नाही आहे. आमचा विश्वास आहे आमच्या मतदारावरती, आमच्या कार्यकर्त्यावरती, आमच्या वरिष्ठ नेत्यांनी केलेल्या आत्तापर्यंत कामगिरीवरती, माझ्या कामगिरीवरती आणि या सर्व कामगिरीच्या भरवशावरती आम्ही हा मोठा विजय संपादित करू हा मला विश्वास आहे.